काय चाललंय सर्वांचं? हे बघा, माझा चिंगुडा आजारी पडलेले. सर्दी सर्दी, खोकला, खोकला नाही, ताप.
ताप आहे.
फक्त ताप आहे, बाकी काय नाही. दीदीच्या आवडीची मालिका लागली, सिरियल तुला जपणार आहे. हां, हिला औषध आणलं येतं ना.
स्ट्रॉबेरी.
हां, स्ट्रॉबेरी फ्लेवरचं औषध आणलं.
मला स्ट्रॉबेरी खूप आवडते.
काही नाही ग, माणसाचं कर्म त्याला सुख आणि दुःख
हिची मम्मी तर खूप टेन्शनमध्ये आहे.
काय प्राप्त करायचं ते त्याच्याच हातात.
ती मम्मी तर खूप टेन्शनमध्ये आहे. एक झालं की एक असते. काय माहिती आता, तोंडच पाडून बसले आल्यापासून.
चांगलाच धडा मिळाला. आता त्यातून काही
सगळ्या गोष्टी व्यवस्थित होत्यात.
प्रारब्ध नाहीतर
प्रत्येक गोष्टीला संकटाला समोरच जावं लागतं.
कधी कधी तू काय बोलते ना कळतच नाही. प्रश्नच पडतो अगं की
कसलं दिसणं चांगलं.
तू कोण आहेस?
प्रत्येक गोष्टीला सामोरं जावं लागतं.
नाही दिसणं चांगलं.
असं समज, मी महागौरी
आम्हाला दिसेल व्यवस्थित. झालं का?
गप ना बाळा.
आशीर्वादाने काही गोष्टी मला जाणवल्या.
सर्वांचं झालं का जेवण?
केले की नाही?
आजी, तुला भेटलं
पण टेन्शन आहे का नाही सारखं मला टेन्शन टेन्शन, किती टेन्शन आहे तुम्हाला माहिती आहे मला किती टेन्शन असतं प्रत्येक गोष्टीचं.
नाही ग.
मग आता काय करणार आहे सांग?
वाटेकडे अनेक जण डोळे लावून बसले.
काय करणार
हो का, हे बघा माझं चिंगोड.
जाईन मी कोणाकडे.
गप ना बाळा, बरं नाही तर गप बस की.
आहे का, तिला बरं नाही तरी झाडून घेते.
आज तुला माझा आशीर्वाद नकोय का?
हा.
कपडे कपडे खेळायसाठी झाडते कळा ना.
होय.
तर माहिती आहे ना.
मी आता कपडे ठेवलेत बरं का आतमध्ये दीदी.
द्यायचाच असेल तर माझ्या ताईला दे.
गप बस.
लय वैतागलाय जीव, लय वैतागलाय जीव. काय करावं काय सुचना.
नशीबवान आहे.
हा बोल.
दरवेळेला तू तिच्यासाठी आशीर्वाद
नाही वैताग.
हॅलो.
माझ्या ताईला आशीर्वाद मिळाला म्हणजेच मला आशीर्वाद मिळाला ना.
काय नाही बघा, लय जीव वैतागलाय माझा, मला काय सुचना नाही. काल खुश होती तर आज दुःखात आहे मी, माहिती आहे का तुम्हाला?
सगळ्या इच्छा पूर्ण होतील.
नको नको झालंय मला.
आशीर्वाद. हं?
दुपारी तू व्हिडिओ लाईव्हवर आली तिथनं पुढं नंतर मग मी हँगच झाली. कसं आहे, माणसाला का माझं सुख बघवत नाही तीच मला काय कळत नाही. लय वैतागतोय जीव माझा. म्हणजे मी प्रत्येक गोष्टीतनं मला ना प्रत्येक गोष्टीत असं म्हणजे खडतरच जाते दिवस मला प्रत्येक गोष्ट म्हणजे असं नाही का, सहसा कुठली गोष्ट मला लवकर मिळत नाही एवढं मला कळलंय. प्रत्येक गोष्ट म्हणायची गेलं तर असं नाही का, काय आता बोलून पण उपयोग नाही, जाऊ द्या मरू द्या, आता काय बोलायचं, काहीच नाही बोलू शकत. डायरेक्ट माणसं म्हणजे नाही का असं, जाऊ द्या मरू द्या, नाही सांगू शकत. ज्यावेळेस माझी परिस्थिती व्यवस्थित होईल तेव्हा मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करेन, पण आता माझी काही कॅपॅसिटीच नाही.
पाण्याची बॉटल आहे.
अगं माझं लेकरू काय म्हणते बघा.
फिल्टर मधलं आहे.
फिल्टरचं आहे ना बाळा, तिला फिल्टरचंच पाणी पी म्हणलं, डेऱ्यातलं काय पिऊ नको. डेऱ्यातलं बी फिल्टरचंच आहे पण गार पाणी. पोरगी ऐकत नाही व माझं काहीच ऐकत नाही. आणि तिला काय बोललं की तिच्या पप्पाला लय राग येतो. काय मी सांगू आता, काहीच बोलू शकत नाही. काय आता असं घरात असतं ना वातावरण डेंजर की मी काहीच बोलू शकत नाही, म्हणजे सांगू शकत नाही, असं आहे माझं. पण गप्प बसती तरी म्हणती जाऊ दे काय करायचंय. आणि त्यात मी माझ्या आईचा फोन आला आणि माझ्या आईवर राग काढला. आता तिला तरी कशी मी सांगू काय, तिला तिचं तिला टेन्शन, माझं परत डोक्याला त्रास कशाला वाटतंच ना कुठलं पण लेकीला. जाऊ द्या मरू द्या.
ही शक्ती कोणती चाली ग अंजली?
आता मी परत तिला काय फोन लावलाच नाही, जाऊ द्या मरू द्या म्हणलं, काय कशाला उगाच फोन लावला की परत नाही का असं,
अत्यंत पवित्र शक्ती तुझ्या काही काळ वास करू.
त्यापेक्षा नकोच. मला जीवती का काय करते ती सुद्धा नाही. मी आज मला ह्यांनी ना चायनीज आणलं, माझी इच्छा सुद्धा नव्हती जेवायची. मटकीचं कालवण हे केलेलं होतं, मला जाणार पण नाही म्हणलं जेवण. आता चपाती ही सगळं शिल्लक होतं, चला म्हणलं जाऊ दे आता.
घडून गेलाय.
तर मग बसलेली मी जेवाय बसलो आम्ही, पण दीदीला चारायला लागली की पुरीची दाढ दुखायला लागली. काय गरजच नव्हतं, सारखं काही ना काय होतंय बघा. काय आता पडू दे तिकडंच, आता काय करायचं.
आता याचे पुढे काय परिणाम होतील हे मला सुद्धा सांगता येणार नाही.
कसं असतं एखाद्या आईला तिचं लेकरू चुकी असलं की सगळं सुख भेटल्यागत वाटतं. पण माझ्या पोरगी किडकं रताळच आहे, जसं जन्मले तसं सारखं आजारी आजारी, सारखं सर्दी हो काय हो. सगळे लेकरं अशी व्यवस्थित असतात, पण हिला वाईट वारा लागलं, काय झालं की झाली सर्दी, आला ताप, असलंच आहे त्यांचं. आता त्यांनी तिचं सिया कलेक्शन चालू केलंय बघा, तुम्हाला दाखवते. माझी हसायची सुद्धा मूड नाही, पण हसली थोडंसं, नाही का आता कॅपॅसिटीच नव्हती. बडीशेप खाली.
आहे का इकडे बोल दिदो, बोल की बाळा.
माझ्या गावाकडे राहणाऱ्या आजी आल्या होत्या. कोणाची आजी? म्हणजे वरवरची ओळखी. माझ्या तळी गावातल्या देवळात दोन तीन वेळा भेटली होती मला.
हाय का हे बसतोय तिकडं. आनंदाचा माणसाच्या आयुष्यात एक दिवस असतो, तो पण एन्जॉय करतो आपण, ती पण बघवत नाही. त्यामुळे जित येत आहे आमच्याच घरातले आम्हालाच बोलते ती चालते ती. आता काय बोलू शकत नाही मी त्याच्यावर, जाऊ द्या, काहीच रिॲक्शन देऊ शकत नाही. आज तर मी लाईव्हवर येणारच नव्हती, दीदीच्या पप्पांनी लाईव्हवर घेतले, नको म्हटलेलं मी त्यांना, तरी बी त्यांनी घेतले. जाऊ द्या मग, बोला त्यांच्याशीच.
चेहरा असं का दिसतोय?
हां
पण तुमचं तोंड कसं दिसतंय?
जरा ते बंद नाही बोलत.
वाकडं नाही दिसत आहे, पण काय झालं काय तुम्हाला? हे बघ मामा, आपण एकमेकींपासून लपवलं नाही. त्याने आपलं नुकसान होणार आहे, कळतंय का? आता मी बेडरूम मध्ये होते.
नाही झालं प्यायला.
हा
माझ्या हाताला जळजळ सुरू झाली आणि
नाही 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 बोला.
तोंड असं वाकडं वाकडं व्हायला लागलं. म्हणजे मी बोलत होते तेव्हा तेव्हा झालं असं. हो, ते अजून पण कसं तरी होतं तोंड मला.
हाय फ्रेंड्स, तर अशा पद्धतीने या बडीशेप खायला.
नॉर्मल नाही, हॉरिबल आहे, हॉरिबल आहे सगळं.
जेवण झालं की आम्ही बडीशेप खातो. आणि घरात नाही का आजारी असलं, दोन आजारी असली माणसं तर कसं
घाबरतोस काय गं?
पोरगी आजारी असल्यावर सुचत नाही,
काय सुचत नाही.
मनातली भीती समोर येते असं म्हणतात.
नको नको होतं लेकरू आजारी पडलं की.
जेव्हा मी तर टेन्शनच घेऊन बसते नुसती.
मला त्याचं टेन्शन येतं लेकराचं मला.
गुटू गुटू पाणी पिते हो का.
बाटली भरून दिली ती कुठं कुठं पाणी पितंय.
सकाळपासून काही खाल्लं नाही ना? खाऊन घ्या.
अरे बाटली दिसली का?
नाहीतर तुमची आताची अवस्था बघता असं वाटतं की तुम्हाला चक्करच येईल.
हम्म. काल आम्ही जेव्हा गेलतो
घेऊ ना, तुला काळजी करायची गरज नाही.
तेव्हा येताना तिला मागच बसवलं होतं. आणि झाले आता सध्या व्हायरल इन्फेक्शन होतं, लेकरू आहे म्हणल्यावर काय.
एवढं तेवढं. आम्ही छान आहात, तुम्ही कसे आहात? पिलूचं सिया कलेक्शन चालू झाले आमच्या. ताईने टेन्शन घेतलंय. दुधो
माझ्या गावाकडे राहणाऱ्या आजी आल्या.
काढलं दुकान? बर. आमच्या व्हिडिओला लाईक करत जावा, सबस्क्राईब करा चॅनेलला. तिच्या मम्मीने आज हे केलं होतं, मटकीची भाजी, चपाती, भात आणि नंतर आम्ही जेवण केलं. आज खूपच उशीर झाला जेवायला, कारण तिचा मूडच नव्हता जेवायला. मग काय खावं वाटत नव्हतं म्हणून तिला चायनीज आणलं. पण तेव्हा थोडं गेलं, तिने थोडं खाल्लं, मॅडमने थोडं खाल्लं,
मला बोलायचं नाही.
मम्माने तुझ्या.
सकाळी बोलता बोलता तुम्हाला काय झालं?
ह्या दोन मॅडम आहेत आमच्या, एक छोटं आणि एक मोठं.
मला चक्कर येत होती तुम्हाला? काय होत होतं तुम्हाला? माया, तुझा त्याच्याशी काही संबंध नाहीये.
ही बालक आणि ती मम्मा मोठी.
मॅडम, संबंध आहे मॅडम.
आता सांगा बरं तुम्हीच, कसं असं टेन्शनमध्ये बसल्यावर कसं होतंय लोकांना?
म्हणून करतोय.
हा, टेन्शनमध्ये बसल्यावर काय सगळं प्रॉब्लेम.
दोघे मिळून नाही.
त्याला काय वाटतं का नसतं, टेन्शन म्हणजे सगळ्याच गोष्टी आहेत.
आणि मग मी ते करते.
तसं नसतं साक्षी.
मॅडम, जे काही असो, पण आपण एकमेकींपासून कुठलीही सिक्रेट्स नाही ठेवली पाहिजे.
पप्पा, दाखव ना.
मला त्याची काही गरज नाही.
काय?
तू जा इथून. मॅडम, गरज आहे.
हे बघा, सिया कलेक्शनच्या मालकीन बाई पाणी पित्यात.
रात्री देवघरात गेलो, तिकडे तुम्ही हार तोडायला सांगितलं.
बघितलं?
त्यानंतर तुम्हाला त्रास होतो, मला त्रास होतो. काय होतंय? काय घडतंय?
दुकानामध्ये करते आता.
मॅडम, प्लीज मला सांगा काय होतंय. Please tell me madam, please. Maya, तोंड बंद ठेव, नाही तर जीभ घसरून टाकीन तुझी मी.
झालं सगळ्यांचं जेवण. आमच्या चॅनलचं काल मॉनिटाईज झालं होतं.
गोष्टी माझं आयुष्य यांचा विचार करण्यापेक्षा तू स्वतःचा विचार कर, कळलं?
हाय.
उद्या मंदिरात अॅनिव्हर्सरीचा जो कार्यक्रम होणार आहे त्याच्यात
तर भेटू आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये.
याचा विचार.
सर्वांना good night, bye bye, sweet dream, take care.
सगळा कार्यक्रम सेट झालाय.
दिदो.
उद्यानंतर वेदा आणि कधीच.
पिले.
Of course madam, कारण वेदाच्या मनात मी अथर्वविषयी भीती घालून
सिया कलेक्शन.
अथर्वने जसं अंबिकाला जिवंत जाळून मारलं, अगदी तसंच तो मीराला सुद्धा जाळणार आहे हे मी तिला सांगितलंय. मला नाही वाटत.